नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी कापसाच्या शेतावरती आहेत आणि आज कापसाची जर तुम्ही स्टेज पाहिली तर पंचेचाळीस ते पन्नास दिवसाची आहे आणि जर आपण झाड हलवलं तर यावरती चाळीस ते पन्नास जवळजवळ उडणारी पांढरी माशी पतंगावस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला दे दिसते आणि एक पतंगावस्था ही जवळजवळ दोनशे ते अडीचशे अंडी घालते आणि त्यामधून बाहेर निघणारी जी पिल्ल्यावस्था आहे हे पांढऱ्या माशीची सगळ्यात जास्त नुकसानीची अवस्था आहे आणि ते कापसाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान करतं आणि उत्पन्नामध्ये फार मोठी घट येऊ शकते. तर या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी G S P crop science private लिमिटेडचे एस एल आर पाचशे पंचवीस हे जे औषध आहे हे पांढऱ्या माशीची अंडे अवस्था, पिल्ले अवस्था, प्रौढ अवस्था, जे पतंग असेल, तुमचं नर असेल, मादी असेल, याचे चांगल्या प्रकारे नियंत्रण करते आणि हे वेळीच नियंत्रण होणे फार गरजेचे आहे, कारण ज्यावेळेस संख्या वाढेल, नुकसान वाढेल, त्यावेळेस कापसाचं उत्पन्नसुद्धा मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. त्यासाठी हे एस एल आर पाचशे पंचवीसचं स्प्रे घेण्याची एकदम योग्य वेळ आहे.